आला पाहिजे की इथे बसलेले मंत्रिमंडळामध्ये आज जे चालू आहे त्यांना देखील या आम आदमी पार्टीचा जयकारा गेला पाहिजे. भारत माता की. आज या उपोषण स्थळी या आझाद मैदानामध्ये, ऐतिहासिक मैदानामध्ये आज आम आदमी पार्टीने जे उपोषण चालू केलेलं आहे त्या उपोषणाला आज तमाम या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम आदमी पार्टीचे क्रांतिकारी साथियों आणि इथे बसलेले आपले सहकारी महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष माननीय अजितजी फाटके साहेब, देशमुखजी आणि इथे तमाम माझ्या मित्र भगिनी आणि बंधूंनो, आज आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या महाराष्ट्राचा बुलंद आवाज होऊन या आवाजाला ताकद देण्यासाठी आज इथे आपण आझाद मैदानावर उपस्थित राहिलो आहोत आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज या सरकारच्या कानावरती पोहोचण्यासाठी आज इथे आपण उपोषण सुरू केलेलं आहे. आपण बऱ्याच मित्रांच्या गोष्टी ऐकल्या. मीटर काय आहे? डिजिटल मीटर आलं पहिले, साधारण मीटर होतं आणि आता स्मार्ट मीटर. म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टी या सरकारनं या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त शब्द विकण्याचा बाजार मांडलेला आहे. कधी अग्निवीर शब्द विकताय, कधी स्मार्ट मीटर शब्द विकताय, कधी असा असं स्मार्ट असा शब्द विकण्याचा बाजार या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये मांडलेला आहे. आणि त्याच बाजाराचं एक आज बाजार या शब्दाचा बाजार म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक स्मार्ट मीटर म्हणून जनतेच्या उरावर मांडण्याचं काम आज करतंय. याचा निषेध, याचा विरोध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. मित्रांनो, या देशामध्ये मी ज्या जिल्ह्यामधून येतो, बीड जिल्हा आहे, दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामध्ये बेरोजगारांचा जिल्हा आहे. आज इंग्रजांचं सत्ता आली, संपूर्ण भारतामध्ये रेल्वेचं जाळं पसरलं, परंतु आमच्या मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये अद्याप रेल्वे आलेली नाही. त्यानंतर पंच्याहत्तर वर्ष भारताला स्वातंत्र्य होऊन आपण स्वर्ण महोत्सव मनवला, तरी देखील आमच्या बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे आली नाही आणि आजपर्यंत आलेली नाही. त्याची वाट बघतायत आमचे आजोबा, पंजोबा, आई वडील आणि आम्ही देखील म्हातारे झालो तरी आलेली नाही. आणि हे स्मार्ट मीटर दाखवण्याचं काम करतायत. अरे जर या, या स्मार्ट मीटर काय दाखव मागण्या मागणी मागणी कधी केली नव्हती या महाराष्ट्रातल्या लोकांना किंवा देशातल्या लोकांना. या देशातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना हाताला काम मिळावं अशी मागणी केली होती, पण यांनी काम देण्याचं काम कधीच केले नाही. आणि या देशामध्ये कधी पण या भारतीय जनता पार्टी सरकारनं जे मागितलं नाही ते देण्याचं काम केलंय आणि त्या जे देण्याचं काम करताय त्याचा विरोध, जी गोष्ट कधी आपण मागितली नाही आणि त्याचा विरोध देखील त्याच प्रकारे जर आपल्यावर थोपत असतील तर झाला पाहिजे. म्हणून आज आपण या ऐतिहासिक स्थळी आपण आंदोलन करत आहोत.
मित्रांनो, पहिले या देशामध्ये आपण आपल्याकडे दहा रुपयाचं ते पाच सात रुपयाला एक बल्ब मीटर भेटत होता. जो पांढरा बल्ब म्हणून ओळखत होता, तो बल्ब लावत होतो. आपल्याला कहाणी सांगितली गेली, हे मीटर हे बल्ब उजेड देत आहे, चिमणीच्या जागेवर आपण जाळत होतो, त्याच्यामध्ये अभ्यास करत होतो. परंतु ते लोकांना आपल्याला सांगितलं सरकारी यंत्रणेनं, ह्या विद्युत मंडळानं, हे बल्बला बदली करा, तुम्ही एक ते दुसरा डिजिट कोणता बल्ब लावा, पांढरा bulb, L E D bulb, L E D नाही, एलईडीच्या अगोदर एक होता सीएफएन बल्ब लावा, तुम्हाला लाईट बिल कमी येईल. आपण येडे बाबे झालो. मोठ्या मोठ्या कंपन्यांना त्याचं टेंडर घेतलं आणि ते बल्ब धडा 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 बदलले आपण आणि सगळा पैसा आपल्या घरातला ह्या मोठ्या कंपन्यांच्या खिशामध्ये गेला, पण आपलं लाईट बिल कमी झालेलं नाही, आपलं लाईट बिल वाढलं. त्या कंपन्यांचा कंपन्यांना फायदा झाला आणि त्या कंपन्या सगळ्यांनी आपण एल ते बदलले आणि नंतर म्हणले एलईडी बल्ब लावा, एलईडी बल्ब हे लाईट बिल कमी आणतंय आणि ते बल्ब आपण धडाधडा ते दुसरे सुद्धा बल्ब बंद केले आणि एलईडी बल्ब खरेदी केले आणि त्या एलईडी बल्ब लावल्यावर देखील आपलं लाईट बिल कमी झालं का वाढलं? ते देखील लावल्याच्या नंतर लाईट बिल वाढलं आणि आता एलईडी जाळून जाळून आपल्याला गिळून गिळून बसले आणि आता हे मीटर घेऊन आले स्मार्ट मीटर. आणि आता जरा जेव्हा पण ह्यांनी बदल केला तो आपल्या मड्यावरच घातलेला आणि आपल्यावर घात घातलेला आहे. त्याचप्रमाणे हा घात एक स्मार्ट मीटरच्या नावानं आलाय, याचा देखील आपण कडकडून विरोध करत आहोत आणि झाला पाहिजे. या आंदोलनाने जर नाही झाला तर आपण गावागावापर्यंत, घराघरापर्यंत, माणसा माणसापर्यंत हा विरोध जाणार याची खात्री देतो आणि हा आवाज तिथपर्यंत पोहोचण्याचं काम करू. बघा, हे मीटर बदलले, बल्ब बदलले, हे बल्बाच्या कंपन्या देखील गुजरातच्या, या जे डिजिटल मीटर आलते त्या कंपन्या देखील गुजरातच्या आणि आज स्मार्ट मीटर आले ते देखील गुजरातचे. आज बाजू बसत आपले बंधू जे हाताला काम नाही, हे डिजिटल मीटर आल्यामुळे सर्व बेरोजगारी वाढणार आहे. सर्व बेरोजगारी, हर एक मीटर आलं, हर एक बल्ब बदलला, बेरोजगारी वाढली. त्याचप्रमाणे हे देखील बंधूंच्या हाताचं काम टिकलं पाहिजे आणि आपल्या घरामधला देखील आपल्याला महिन्याची महिन्याला आपला हिशोब भेटला पाहिजे. या गोष्टी सर्व आपण यांचा कडकडून विरोध केला पाहिजे आणि आपण हे गोष्ट जर सरकारनं नाही ऐकली तर घराघरापर्यंत, गावागावापर्यंत, माणसा माणसापर्यंत हा आवाज पोहोचून आम आदमी पार्टी नक्कीच खरं संघर्ष करणार आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारनं, गुंग्या भैऱ्या सरकारनं ऐकलं नाही तर उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.